नमस्कार, गणगण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. हे पहा, हे शंभर ग्रॅम मेथ्या घेतलेल्या आहेत मी. आता ह्या मेथ्या आपल्याला थोड्याशा तुपावर परतून घ्यायच्या आहेत. हे पहा, थोडंसं घ्यायचं आहे तूप, एक चमचाभर. आता त्याच्यामध्ये या मेथ्या व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. सांधेदुखी, हाडेदुखी, पाठ कंबरदुखी याच्यावर या मेथ्या अत्यंत गुणकारी आहेत आणि या कडवट असल्यामुळे आपण अशा घेऊन खात नाही कधीच. तर याचा कडवटपणा हे असं जर केलं, असं म्हणजे काय करायचं, तर ह्या परतून घ्यायच्या आहेत आणि पुढे काय करते हे पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तसं जर खाल्लं तुम्ही तर तुमची सगळी सांधेदुखी वगैरे कमी होऊन जाईल आणि याचा कडवटपणा दूर झाल्यामुळे हे लाडू तुमचे घरातले सर्व लोक अगदी आवडीने खातील, अगदी लहान मुलं सुद्धा मागून मागून खातील. हे पहा, या मेथ्या माझ्या भाजून झालेल्या आहेत. आता या थंड करून घ्यायच्या आहेत आणि मगच आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायच्या आहेत. या थंड होत आहेत तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लवकर लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. कारल्याचा कसा गुणधर्म असतो की तुपात घोळा साखरेत मळा, कारलं कडू ते कडूच, तसाच मेथीचा पण गुणधर्म आहे कडवटपणाचा. पण माझ्या या पद्धतीने जर तुम्ही लाडू करून खाल्लात तर तो तुम्हाला कधीच कडू लागणार नाही. मी शंभर टक्के गॅरंटी देऊन तुम्हाला सांगते, तर नक्की करून पहा. या मेथ्या आपण आता बारीक करून घेऊया. हे पहा, अशा छान बारीक झालेल्या आहेत, पावडर झालेली आहे. आता ही methi पावडर मी या बोलमध्ये काढून घेते आणि आपण हे दुधात भिजत घालूया. हे पहा, आता याच्यामध्ये आपण दूध घालायचं आहे आणि हे दुधामध्ये भिजत घालायचे, रात्रभर भिजवायचे आहे. ते पूर्ण भिजेल दुधात असं एवढं दूध घालायचं आहे आपल्याला. काय होईल, दुधामुळे की नाही भिजल्यामुळे पूर्ण फुलून येतील असे दाणे पावडरचे. ही अशी मी दुधात ही methi पावडर भिजत घातली आहे, म्हणजे पूर्ण भिजेल असं एवढंच दूध त्याच्यात टाकायचं आहे. मला साधारण हा एवढा एक कपभर लागलेला आहे. आता हे आपण झाकून ठेवूया. हे रात्रभर असंच झाकून ठेवायचं आहे. हे पहा, मला ही अशी अखंड खारीक बाजारामध्ये मिळाली, याची पावडर मला हवी होती. तर आता ही घरी मला मिक्सरवर करावी लागेल. तर कशी करायची मिक्सरवर, हे डायरेक्ट लावता येत नाही, तर कशी करायची मी सांगून देते. एकदम सोप्या पद्धतीने करायची आहे. पहा, असं फूल काढायचं आहे आपल्याला याचं.
सांडशीने खारीक दाबायची आणि फोडून घ्यायची, आठळी काढायची आणि ह्याचे चार तुकडे करायचे. हे पहा, चला तर मी आता हे सगळे तुकडे असे करून घेते. ही काळी खारीक आहे, ही पण अशी बारीक बारीक तुकडे करून घेतली आहे मी. याच्यातल्या आठळ्या काढून टाकल्या आहेत. आता काय करायचं, हे थोडं थोडं लॉट लॉटनी घ्यायचं, तुपावर भाजून घ्यायचं आपल्याला हे. हे पहा, थोडंसं तूप टाकलं आहे मी. आता याच्यावर काय करायचं, एवढं एवढं टाकायचं आणि गरम करून घ्यायचे आहे आणि मग मिक्सरला लगेच फिरवून घ्यायचे आहे गरम गरम असतानाच, म्हणजे मग खडखड आवाज होऊन तुमचा जो मिक्सर खराब होतो तो होणार नाही. हे पहा, आता ही गरम झाली आहे मी. आता हे पहा, दुसरा लॉट मी याच्यात टाकते. गरम करून घ्यायचं आहे आणि मग मिक्सरला लावायचा. आता तोपर्यंत हा पहिला लॉट आहे तो आपण मिक्सरला फिरवून घेऊया. हे पहा, मिक्सरला फिरवून झालंय, छान पावडर झाली पहा. आणि अजिबात काही त्रास झाला नाही, व्यवस्थित झाला मिक्सरला फिरवून. सगळी पावडर मी अशीच बनवून घेते. आता ही माझी खारीक पावडर सगळी तयार झाली आहे. तीन ते चार लॉटमध्ये केलं आहे. हात लावून दाखवते मी. प्रथम आपण थोडंसं तूप टाकून मखाणे भाजून घेऊया. मखाणे असे छान भाजून घ्यायचे आहेत, खरपूस भाजायचे म्हणजे याची छान पावडर तयार होईल. पावडर होईल इतपत असे ते खरपूस भाजायचे आहेत. हे पहा, माझे मखाणे भाजून झालेले आहेत. असं दाबून पाहायचं, हाताने जर असं भुगा होत असेल याचं चांगली पावडर तर भाजून झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. आता हे सुकं खोबरं किसलेलं म्हणजे डेसिकेटेड कोकोनट आहे, हे मी परतून घेते. चांगलं खरपूस परतून घ्यायचं आहे. आता हे झालेलं आहे परतून, मी काढून घेते. आता पॅनमध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायचंय आणि त्याच्यामध्ये हे पहा, शंभर ग्रॅम काजू, शंभर ग्रॅम बदाम, पन्नास ग्रॅम अक्रोड आणि पन्नास ग्रॅम पिस्ते, हे सर्व आपण इथे हलकसं फ्राय करून घेणार आहोत. गॅस कमीच ठेवायचा आहे, मंद आचेवरच करून घ्यायचं आहे हे. हे पहा, आता हे तीन प्रकार आहेत बियांचे, शंभर शंभर ग्रॅम घेतलेले आहेत. सूर्यफूल, मगज बी आणि हे भोपळ्याचे बी, ते शंभर शंभर ग्रॅम घेतले आहेत. ते पण आपण इथे भाजून घेणार आहोत. एक चमचाभर तूप टाकते.
हे पहा, हे बीज पण सगळे भाजून झाले आहेत. तडतड उडायला लागले, याचा अर्थ हे भाजून झालेले आहेत. आता हे मी काढून घेते. ही खसखस पन्नास ग्रॅम, ती व्यवस्थित भाजून घ्यायची. खसखस भाजून झालेली आहे, ती आता काढून घेते. आता हे पंचवीस ग्रॅम अंजीर घेतलेत मी, बारीक चिरून घ्यायचे. याचं काही असं प्रमाण नाही आहे, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. त्याच्याच बरोबर हे मनुके सुद्धा मी भाजून घेते. आता हे भाजून झालंय, हे काढून घेऊया आपण. आता मी एक बारकी वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हे पहा, गव्हाचं पीठ पण आपलं भाजून झालं आहे. रंग त्याचा पूर्ण बदललेला आहे. पहा, मला याला बारा मिनिटं लागली आहेत पूर्ण भाजून घ्यायला. आता डिंक तळायचा राहिलाय, तो आपण तुपामध्ये तळून घेऊया. हे पहा, तूप मी गरम करायला ठेवलेलं आहे. आतपर्यंत तळला गेला पाहिजे, नाहीतर मग कचकच लागू शकते. हे पहा, हे आपलं सगळं साहित्य तळून घेऊन भाजून घेऊन सगळं रेडी आहे. डिंक, मखाने, मगज बी, भोपळ्याचे बी, सूर्यफूल बी, त्याच्यानंतर हे ड्रायफ्रूट्स, ही खसखस आणि हे बेदाणे आणि अंजीर, हे सगळं रेडी आहे. फक्त आपल्याला हे मिक्सरमधनं काढायचं आहे आणि एकत्र करून याचे लाडू बांधायचे आहे. हे पहा, मी डिंकाची सुद्धा पेस्ट करून घेतली आहे. पाव किलो गूळ घेतला आहे मी आणि आता तो तुपामध्ये विरघळवून घ्यायचा आहे आपल्याला. इथे गुळाचा पाक पण झालेला आहे. आता हे आपण त्या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. हे पहा, हे सगळं जिन्नस मी एकत्र मिक्स केलं आहे. ही गव्हाची कणिक भाजून घेतली होती, ती पण याच्यामध्ये टाकून घेऊ. तर आता याच्यामध्ये बसणार नाही, मला आणखी ही खारीक पावडर आहे ही पण मिक्स करायची आहे. तर मी हे मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेते. आता ह्या मेथ्या आपल्या रात्रभर भिजल्या होत्या दुधामध्ये, ह्या मी आता तुपामध्ये गरम करून घेते. हे पहा, पॅनमध्ये गहू भाजलेल्या पॅनमध्येच मी तूप गरम करून घेतलं आहे. आता या मेथ्या ह्याच्यामध्ये परतून घेते आणि नंतर हे आपल्याला परत त्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या मेथ्या भाजलेल्या आहे, हे सगळं याच्यात टाकून घेते.
आता याच्यामध्ये आपण ही एक चमचा वेलची पावडर, ही एक चमचा सुंठ पावडर, आता हे परत सगळं मिक्स करून घेऊया. आता हा पातळ केलेला गूळ आहे तो याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. हे पहा असं झालेलं आहे. आता गुळाचा पाक गार झालेला असेल ना याच्यामध्ये टाकलेला, मगच आपण हात लावायचा आहे, नाहीतर तोपर्यंत कलथ्यानी नाहीतर चमच्याने मोठ्या तुम्ही मिक्स करून घ्या, हात घालू नका. आता हे थंड झालेलं आहे, छान झालं आहे पहा, बरोबर परफेक्ट झालं आहे. लाडू बांधला जातोय लगेचच. आता हे सगळं मिश्रण आहे परत आपल्याला थोडं थोडं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे कुठे काही असं नाही गाठ वगैरे राहिले ना, ते सगळं एकसारखं करून घ्यायचं आहे. चला तर मी आता हे सगळं थोडं थोडं करून मिक्सरला फिरवून घेते. मिक्सरमधनं काढून मी सगळं एकसारखं करून घेतलंय. आता याचे आपण लाडू बांधून घेऊया. पूर्ण तुमच्या बॉडीला कॅल्शियम, व्हिटॅमिन, आयर्न सगळं सगळं पुरवणारा हा लाडू नक्की करा आणि मला कमेंट करायला विसरू नका. आणि याच्यात आणखी दुसरी काही तुमची पद्धत असेल तर ती तुम्ही मला सांगा. चला तर मी आता हे सगळे लाडू असे बांधून घेते. हे पहा, माझे हे सगळे मेथीचे लाडू तयार झाले आहेत. तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.